जय श्रीराम मित्रांनो. तर परवा जो आपण ह्या राष्ट्रीय महामार्गावरला जो खड्ड्याचा व्हिडिओ केलेला, तो व्हिडिओ तुमच्या सहकार्यामुळे जास्तीत जास्त व्हायरल झाला आणि व्हायरल झाल्यामुळे इथल्या कंत्राटदाराने तो खड्ड्याचं पॅचेस मारलेला आहे त्या खड्ड्याला. या दाखवतो तुम्हाला. त्याचं खड्ड्याचं पॅचेस मारलेला आहे आणि या पॅचेसच्या साईडला असं उकरत उकरत निघालेलं आहे. आणि दाखवतो या. ज्या कंत्राटदाराचं काम करण्याची पद्धत बघा तुम्ही. म्हणजे कुठं कुठं हे पैसा खातात. हे बघा, हे आता आतापासून हिची सळी दिसायला लागली आहे आणि या खड्ड्याची अवस्था बघा. तरी या महामार्गावर असे कितीतरी खड्डे राव आहेत, पण अशा किती खड्ड्यांना तुम्ही पॅचेस मारणार आहात? तरी हा पैसा जनतेचा आहे, आम्ही तो सहजासहजी खाऊ देणार नाही. तरी या प्रशासनाला विनंती आहे, या रस्त्याच्या कंत्राटदारावर योग्य ती या रस्त्याची पाहणी करून त्याच्यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी. तसेच खड्डा नंबर 2 त्याचेही आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अनोखी व वेगळ्या पद्धतीने स्वागत करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही फॉलो करून ठेवा. जय श्रीराम.